नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या माणिक चमनच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. आज या प्लॉटचा बारावा दिवस आहे पेस्टिंगपासनं. तर आपण बघू शकता येथे सध्या प्लॉटची कंडिशन, प्लॉट कशा प्रकारे ओपन झालेला आहे. तर इथे बघू शकता आपण बऱ्यापैकी घड दिसायला लागलेले आहेत. एका एका काडीवरती जवळपास चार पाच चार पाच घड सापडत आहेत आपल्याला. हे बघा, एक, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा. याच्यावर हे बघा तुम्ही इथे हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, अशा प्रकारे सर्व काड्यांमधून प्रत्येकी तीन ते चार घड आपल्याला व्यवस्थितरित्या दिसत आहेत. कुठेही बघू शकता तुम्ही, माणिक चमनचा प्लॉट आहे, दिवस तेरावा. यावरती सध्या indichem स्पेशालिटी फर्टिलायझरचे फायटीन आणि मायक्रोन्युट्री एफ ई झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हा एक फवारा गेलेला आहे. त्यामुळे घड आपले स्ट्रॉंग झालेले आहेत. एकदम सुंदररित्या रिझल्ट भेटलेले आहेत आपल्याला त्या प्रोडक्टचे, इंडिकेमचे फायटीन आणि बेचाळीस सत्तेचाळीस. कुठेही बघू शकता तुम्ही, प्लॉट सुंदररित्या बसलेला आहे. जवळपास एका एका काडीवरती दोन ते तीन घडं ॲव्हरेज पकडा तुम्ही. व्यवस्थित सुंदर आणि स्ट्रॉंग घड सापडलेले आहेत. धन्यवाद.